काय म्हणतो मग आपल्या बाबल्याचा अभ्यास?
बबल्याचा अभ्यास? बबल्या काही अभ्यास करत नाही, तुमच्यावरच पडलाय.
माझ्यावर पडलाय म्हणे. मी अभ्यासात किती हुशार
चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो।
तो 100 पैकी 102 मार्क राहत होते मला. बाबल्या तुझ्यावर पडलाय, ढ आहे तू ढ.
गप्प बसा तुम्ही, सांगून सांगून थकले मी, पण तो काही अभ्यास करत नाहीये.
अगं सांगून सांगून थकली आहे, तोंडाचाच वापर करत असशील जसा माझ्यासाठी करती, थोडाफार हाताचा वापर करून बघ, एखादा फटका वड त्याला, मग कसा अभ्यासाला बसतो बघतो.
आता फटकेच चालू करावे लागणार त्याला.
बरं ते मी थोडेसे मित्राकडे काम आहे, तिथं जाऊन येतो एकदा.
ओ तुम्ही काय हो, नुसते बाहेरच पळत राहता, नुसते बाहेरचेच काम चालू राहता तुमचे.
हा, कारण घरात लोक घरातलेच काम सांगतील, तू हे करा ते करा, त्यापेक्षा बरं आहे बाहेरचेच काम.
ते सिलेंडर संपलाय, सिलेंडर आणून लावून द्या.
हा आणतो, सिलेंडर पण आणतो आणि ते मित्राकडे काम आहे थोडस, ते पण करून येतो.
A few moments later.
पप्पा, मला मम्मीला खूप मारलं.
हा, थांब, थांब, थांब. अगं तुला काय अक्कल आहे का नाही? त्या पोराचं पार ढुंगण सुजून ठेवलं तू, एवढं मारत असते का त्याला? मला माहिती होतं अभ्यास करत नाही, पण एवढं मारते, अख्खा त्याचं ढुंगण सुजलं, त्याला चालता येईना झालं, ट्या ट्या रडू राहिलं. काही झालं तरी आपलं पोरग आहे ना ते.
तुम्ही तर गप्पच बसा, ते पोरगे ना शिल्लक होत चाललंय तुमच्यासारखं.
एवढं लगे काय केलं त्यांनी?
अहो मी त्याला फक्त एवढेच म्हणली, बाळा चांगला अभ्यास कर, चांगला अभ्यास केला की तुला चांगली नोकरी लागल, चांगली नोकरी लागली की तुला चांगली बायको भेटल.
हा मग?
अहो मग काय, पोरग म्हणतं पप्पा तर लय शिकेले, पप्पाला तर लय चांगली नोकरी आहे, मग तरी पण तुझ्यासारखी बायको कस काय भेटली?
6.5 hours later.
काय नालायक माणूस आहे हो तुम्ही, तुम्हाला थोडा तरी डोकं आहे की नाहीये? 400 रुपयात मी गोणी भर भाजीपाला आणला असा आणि तुम्ही 400 रुपयात फक्त एवढीशी पिशवी भरून आणला. तुम्हाला आहे ना कोणी पण फसवतो.
फसवलं तर तुझ्या बापानी पण आहे मला, पण मी कधी काही बोललो का?
तुम्ही ना आयुष्यभर फक्त टोमणेच मारा, तुम्हाला आहे ना कोणी पण फसवत.
तू माझे ते नायकीचे शूज बघितले ना बाहेर?
हा बघितले, शूज असतील 5000चे, तुम्ही आणले असेल 10,000ला.
हं.